विद्यार्थी आणि माजी विद्यार्थी उपस्थित आहेत त्या 27 मार्चच्या दरम्यान. आणि आपण नेहमीच असे माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं असे कार्यक्रम आयोजित करत असतो. आता त्यानिमित्ताने पुन्हा एकदा असा कार्यक्रम लवकरच आयोजित केला जाईल, त्यालाही आपण सर्वांनी उपस्थित राहावे.
सुगंधितच करत असतात. आपल्या नाट्यक्षेत्राबरोबर, संगीत क्षेत्राबरोबर, चित्रपट कलाबरोबर जगाला रममाण करणारा सयाजी आज वृक्षवेली आम्हाला सोयरी वनचरी म्हणत निसर्गामध्ये रमणारा हा आमचा सयाजी आहे. निश्चित अर्थानं याचा आम्हाला अभिमान आहे, कारण मी स्वतःसाठी न जगता समाजासाठी जगणार आहे, पशुसाठी जगणार आहे, पक्षासाठी जगणार आहे आणि वृक्षासाठी जगणार आहे. असा वृक्षमित्र असणारा सयाजी शिंदे आपला विद्यार्थीच आहे. निश्चित अर्थानं सयाजी सर आपला आम्हाला अभिमान आहे. वनराईसाठी आपलं आयुष्य खर्च करायचं, अख्खं झाड वडाचं हे रस्त्यामध्ये तोडलेली झाड आहे आणि रस्त्यात अशी मोठी मोठी 100-150 वर्षाची ही असणारी झाड आहेत, ती पूर्ण तोडली जातात. आणि मग त्या पक्षाने राहायचं कुठं, त्या पाखराने राहायचं कुठं, जगायचं कुठं? आणि ही संवेदना बापूजींच्या या संस्थेमध्ये सयाजींच्या मनामध्ये पेरलेली होती. हा पूर्ण झाड अशा पद्धतीने उचलून त्याचं पुनर्जीवित करण्याचं काम, अशा हजारो झाडं पुनर्जीवित करण्याचं काम सयाजी सरांनी केलेलं आहे. निश्चित
देऊन संस्थेचे सन्मानचिन्ह देऊन त्यांचा यथोचित स्वागत होत आहे. सर, आपले मनपूर्वक स्वागत. आपल्याच महाविद्यालयात पाटणे सर यांचंही स्वागत येथे संपन्न होत आहे. जे. आर. जाधव सर, त्याचबरोबर शिरीष चिटणीस सर, इतर सर्व माजी विद्यार्थ्यांचंही स्वागत येथे संपन्न होत आहे. विद्यार्थी आपापल्या क्षेत्रामध्ये नावलौकिक प्राप्त करून.
महत्वाची, दुसरी इयत्ता महत्वाची, दहावी, कॉलेज हे सगळे महत्वाचं. पहिलीत पण गुरु असतो, दुसरीत पण गुरु असतो, दहावीत पण गुरु असतो आणि कॉलेजला पण गुरु असतो. गुरूंचा रेस्पेक्ट ठेवायचा, पण दररोज दरवर्षी आपले गुरु बदलून राहायचं आणि आयुष्याच्या कुठल्याही वळणावर जातो तेव्हा नवीन शिकण्यासारखंच असतं आणि स्काय is the limit असतं. त्यामुळं झालेल्या गोष्टी विसरून जायचं, नवीन गोष्टी शिकत जायचं आणि आनंदानं आयुष्य जगायचं, एवढी खरी गोष्ट असते.
त्याचं काही कारण नाही, कोणी कोणाला कमी समजायचं काही कारण नाही. आपण सगळे प्रवासी आहोत, जीवन जगत असतोय, जाताना राहत असतो. त्यामुळं कोणीतरी कोणाचा तरी वापर करायचा, कोणाला तरी कमी लेखायचं, ह्याचं मला स्वतःलाच पटत नाही. आणि मी हे त्या म्हणजे न्यूनगंड पण असता नाही आणि सुपेरियरिटी कॉम्प्लेक्स पण असता कामा नये. मी माझं सूत्र धरलं की मी माजोरडा पण नाही आणि मी लाचार पण नाही. त्यामुळं मी जर वॉचमन होतो ना, तेव्हा कोणतरी सुपरिटेंडेंट हे होते, ते ज्युनियर इंजिनियर असतात ना, ते त्या सिमेंटच्या पोत्याचा कधी घोळ करायचा आणि सांगायचे 4 कोटी कमी भरले. तर आम्ही तर काय करायचो आम्हाला कळत नाही. हे कुठेतरी हिशोबात चोराचोरी काय त्यांचं फ्रॉड असेल, पण ती खालची सिमेंट भरायचं, मी त्या पोत्यात शिवायचं, वर लावून ठेवायचं. तर दोनदा तीनदा झालं, तो मला इथे देवी चौकात एकदा भेटला. त्याला म्हटलं आयुष्यात एकदा तरी असं दाखवेन तुला, म्हटलं लक्षात ठेव, याद राख, म्हटलं तू माझ्या खोटं वागून मला त्रास देतोस म्हटलं. तर मी काय तू साहेब असला म्हणून मी काय लाचार नाही. आणि मग मी कुठेतरी मला काय पॉवर आली तर मी नट झालो, माझ्याकडे बॉय असतो, तर माझा बॉय मी जे खातो तोच माझ्यावर खातो, तोच बसतो, त्याची प्रगती पण मी बघत असतो. 20 वर्ष माझ्यावर मेकअप पण तोच आहे. त्यामुळे मी कधी त्यांना कमी समजलं नाही आणि मी स्वतःला कधी मोठं समजलं नाही. आपण समान लेवलवर सगळ्यांनी चाललं पाहिजे. आणि असं जेव्हा कोणतरी असा उतरतो आणि स्टाईलमध्ये मारत फिरतो ते बावळटच वाटतं मला. अक्कल आहे की नाही याला? 2-5 कोटीच्या गाडीतनं उतरतोय आणि त्याला वाटतं की मला मान द्यावा, सन्मान द्यावा. तुझं कोण लागून गेला तू? घे बाबा रोज नीट श्वास आणि जग आनंदाने जगा, नकोच दुसऱ्याला कमी समजूस. असते म्हणजे काय, कागदावरती नाव असतं आपलं. आपण ठरवलं पाहिजे धूळ खात पडून राहायचं कागदाच्या पानावर, का सावली देणारं झाड व्हायचं गावच्या माळ रानावर. तर असे आणि झाडं ही 200-300 वर्ष सावली देतात. तरी सिंपल गोष्ट ही कोणाला सांगायची गरज आहे का? आज झाड आयुष्यातनं काढलं म्हणजे ऑक्सिजन काढलं, झाड आयुष्यातनं काढलं म्हणजे अन्नधान्य काढलं, मग तुम्ही कसे जगणार आहात? मग कोण मोठे लागून गेले? तुम्ही कुठं पण जगा, मानानं जगा, आनंदानं जगा. वडापाव खा, नाहीतर पाणी पिऊन जगा, तर उपास, पण आनंदाने खा. कोणाचे गुलाम नका होऊ आणि कोणाचे हुकूम पण नको आणि हुजुरी पण नको. ते आहे ना कुमार गंधर्वांचं कबीराचं, कब छुटेगा ये हुकुम हुजुरी. एवढ्या पुरतंच लाईफ आहे ना, नीट बघितलं तर. हुकूम पण नको आणि हुजुरी पण नको, ह्याच्यामध्ये वाटा फक्त आपल्या आयुष्यात आपला एकट्याचाच असतो. सगळेच गुरु सगळ्यांना बरोबर शिकवत असतात. कुठला विद्यार्थी नेमका घेतो तो विद्यार्थ्याचा प्रश्न असतो. म्हणजे तुमच्या पंखात बळ असेल तरच तुम्ही उडणार आहात. समाजाला खूप म्हटलं की ह्यांनी जावं बा आकाशात जातो, तुझ्या पंखातच बळ नसेल तर काय खांद्यावर घेईल, डोक्यावर घेईल, अजून 4 शेड्या लागेल, बिल्डिंगवर उभा करेल, पण तुझ्या पंखातच बळ नसेल तर तू नाहीच उडणार.
राजकारणात पण सुधारणा झाल्यात आता. त्या काळचं राजकारण एवढं स्पष्ट नव्हतं, आता रेखीव राखीव आखीव रेखीव आहे. आता स्पष्टता खूप आली राजकारणात, कारण राजकारणानं आपल्या मतदारांचे पूर्ण हक्क काढून घेण्याची वेळ आलेली आहे. आता मतदारांना कसलेही हक्क न ठेवल्याची वेळ आलेली आहे आता. म्हणजे पुढच्या निवडणुकीत कदाचित मतदानही फरक पडेल की नाही, त्याच्यानंतरची अवस्था म्हणजे राजकारण हा धंदा म्हणजे जेव्हा मी बिहारला शूलचं शूटिंग केलं होतं ना, तेव्हा राजकारण हे करिअर करणारी गँगची गँग असायची. तर आता असं आहे. पण कसं आहे, कुठलंही करिअर करायचं ठरलं, ॲक्टर करायचं म्हणायचं म्हटलं ना तर त्याला 20 वर्ष घालवावे लागतात, तेव्हा हजारातनं एक ॲक्टर बनतो. तसं राजकारणातलं तुम्हाला आमदार खासदार काय व्हायचं असेल तरी तुम्हाला 20-25 वर्ष घालवायला लागतात आणि त्यातून तुम्ही लाखोतनं परत एकदा निवडून यायचं असतं. म्हणजे सगळीकडे सारखंच डॉक्टर व्हायचं असलं तरी 20 वर्ष घालवायला लागतात. आता नदीवरती एक गाणं केलं की झुळ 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 झऱ्याचं पाणी झुळझुळ, खळखळ खळखळ वड्याचं पाणी खट्याळ, झरझऱ्यांचं झालर लेऊनी अंगभर, हे माझ्या नदीला आलाय बहर, नदी नदीला आलाय बहर, असं एक गाणं आता मी रेकॉर्ड करतोय. त्याच्या आठवणीसाठी झाडं लावा, वडिलांच्या आठवणीसाठी झाडं लावा. तसं त्याच्यावर एक रॅप सॉन्गमध्ये मी असं केलं, आईसाठी, बापासाठी, पोरासाठी, बायकोसाठी, लवरसाठी लाव, नाही तर आयटमसाठी लाव, लाव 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 लाव, झाड लाव झाड लाव. म्हणजे तुम्ही काय लपडी करा, काही करा, पण त्या निमित्तानं एक झाड लावा. तुमच्यात आमचा तुमच्या भ्रष्टाचारी काय म्हणणं नाही, तुमच्या नैतिकतेशी काय म्हणणं नाही, तुमच्या श्रीमंतीशी काय म्हणणं नाही, काय पण करा, पण त्याच्या निमित्तानं एक झाड लावा, असं आमचं म्हणणं आहे.
माणसानं प्रेम द्यावं, माणसानं प्रेम घ्यावं, एकमेका हात द्यावा आणि देता देता एक व्हावं आणि वृक्ष संस्कृतीचंच गाणं गावं. आज.